गणेशाय नमः.
अहो काय त्याच्यात बघता सारखं तुम्ही? काय नीट काढलंय काय तसंच बघता नुसतं?
तसं नाही अण्णा, ती नीट करून घ्यावं लागतं हो, काढलंय.
अ त्याच्यातच मुंडकं घालता सारखं.
<laughs> ही रोज बघत ना हो तुम्ही, मी टाकतो की ह्याला.
असं काय चांगलं चांगलं तर शिका.
हा <laughs> चांगलं ती अण्णाची पोरं आहे ती का नवीन बिघडा लागली ती, ती बिघडू नये म्हणून पाठवले शाळेला गेलेली पोरं, कॉलेजला गेलेली का नाही, हा तीच दाखवा लागलो सगळ्या लोकांना हो.
हां नाही, हा ते तर चांगलं शिका. नाही बरं आहे ते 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 शिका. पोरं आता बिघडल्याने झाले ती जरा.
हा मग तीच दाखवायचं आहे, पोरं जी बिघडा लागली ती बिघडू नये म्हणून आपण करायला लागलोय.
बरोबर आहे. हां ते करायला पाहिजे, करायला पाहिजे.
माझा माझा आता मी चक्कर राहिलेला दाखवले ती व्हिडिओचं कसं आहे माहिती आहे का आपल्याला, म्हणजे आपण भले आपली परिस्थिती कशी काय चांगली असू द्या, पण समाजा मोराची अशी वागते ती मुलं,
हं होय. नाही नाही ब बरोबर आहे. ती चांगलं आहे, चांगलं आहे.
हा ती दाखवायचं आहे आपल्याला. आता कसं व्हायला लागले, बाप चाकरी घालते त्यांना आणि पोरं इकडे त्या बायापुरीवर सगळं पैसे उधळत बसते ती.
हं, होय.
मग ती उधळून बापाने पण सावध व्हावं आणि पोराने बी सावध व्हावं. आता बरी फसवी पोरं निघालीत,
अहो जिथल्या तिथं ती ठेकावं लागतंय, बघावं लागतंय, सांगावं लागतंय असंच.
सगळीकडे तसंच व्हायलंय. पण आम्ही आता काय चालू केलंय माहिती आहे का, ही लोक शानी झाली पाहिजे.
हां
आता आई बापाच घरात पैसे पाक पोरं वाटोळी करायला लागली.
आता ती धंदाच आहे, काम नाही काय नाही, धंदा प वाटोळ करायचाच धंदा आहे ती. काय करावं.
हा मग ती उगं उधळाचं पोरीवर पैसे, त्याच्यापेक्षा लोकांना दाखवावं म्हणलं हे आहे.
अहो परवा तुमची गाय सुटली त्या कडवाळात, किती तर नाचली.
<laughs> आम्ही
पोरं पोरं आता दहा बारा अकरा वाजता काम करते ती खरं, पण तुम्ही ते बघत ना संध्याकाळी काय.
आता ही व्हिडिओ काढायचा नाद, <laughs> मग लोक लोकाला कसं दाखवायचं, लोकांना कळलं पाहिजे आपण काय करता होती.
हां हा
एखाद्या वेळेस चुका उका होणार अण्णा.
काय अहो सगळंच करावं लागतंय, एकच करून जमत नाही. ती बाय ती बी.
नाही बरोबर आहे तुमचं, तुमचं सुद्धा बरोबर आहे.
हं काय जनावरं बी बघावंच लागते ती, घरचं बी बघावंच लागतंय. हां पोरं काय काम करतेत काय नाही ती बी बघावं लागते. पण तुम्ही ह्याच्यातच बघताय.
ते ना ए इकडे टाक इथं.
काय झालं? मला नको.
काय असतंय?
अरे
इथं बस, इथनं माझं मग धरपडून पळावं म्हणून पडावं म्हणलं पोलीस आल्यावर.
होय, गलाचं बिलाचं इथं.